आणि मी त्यांना बोलता बोलता म्हणालो होतो की बघा, आम्ही जे जिंकलोय, इंडिया आघाडी म्हणून जिंकलो, ते बोलले, आदित्य तुम्ही जिंकलात कुठे, तुमचे प्रधानमंत्री कुठे बसलेत? आणि मी त्यांना सांगितलं की तुम्ही हे ओळखा की जी भाजपा चारशे पारचा नारा देत होती, जे एक्झिट पोल कमीत कमी तीनशे पन्नास हे आकडे दाखवत होते, त्यांना तीनशे तीन वरनं देशाने दोनशे चाळीस वर खेचलेलं आहे. इथेच महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीचा विजय झालेला आहे. जर आज हे बहुमताचं सरकार असतं तर प्रत्येकाच्या घरावर बुलडोजर आला असता. आज जर हे बहुमताचं सरकार असतं भाजपाचं, तर जे काही घोटाळे, जे जो काही आवाज ह्या देशाच्या जनतेला मिळालेला आहे तो राहिला नसता. आणि आज आत्तापर्यंत ह्या एका महिन्यामध्ये भाजपाने संविधान बदलून स्वतःचं पक्षाचं संविधान जे आहे ते आपल्यावर लादलं असतं. ही निवडणूक झाल्यानंतर, आणि महाराष्ट्रात तर मोठा विजय झालाच, देशभरात देखील झाला, पण ही निवडणूक झाल्यानंतर भाजपवाले असतील, मिंदे सरकारमधले काही असतील, जी फुटलेली राष्ट्रवादी काँग्रेस आहे त्याच्यातले लोक असतील, ते सांगायला लागले की तुम्ही फेक नॅरेटिव्हवर बोलत होतात, फेक नॅरेटिव्हवर बोलत होतात, संविधान बदलणार होतो, हे फेक नॅरेटिव्ह होतं. आणि मी त्यांना सांगतो हे फेक नॅरेटिव्ह नव्हतं आणि देशाच्या जनतेला देखील माहिती आहे फेक नॅरेटिव्ह नव्हतं, कारण संविधान बदलायची जर प्रक्रिया कुठून सुरू झाली असेल तर ती आपल्या महाराष्ट्रातून सुरू केली होती त्यांनी. लोकशाहीला संपवण्याची जी प्रक्रिया होती ती महाराष्ट्रातून सुरू केली होती. दोन वर्षापूर्वी जे घडलं आपल्यासोबत, आपल्या राज्यात जे घडलं, एक संविधानिक सरकार जे बाजूला ठेवलं गेलं, सरकार पाडलं गेलं, खोके घेतले, धोके दिले, जे काही सगळं घडलं आपल्या डोळ्यासमोर घडलं. कोण वेश बदलून जात होतं, कोण हुडी ब-, घालून जात होतं, कोण मास्क घालून जात होतं. हे सगळं केल्यानंतर साधारणपणे आपल्याला वाटलं होतं की आपल्यातून जे गद्दार, आपल्यातून जे पक्ष चोर आहेत ते जे पळाले, कुठे कुठे पळाले ते? सुरत, गुवाहाटी, डोंगर, झाडी वगैरे सगळं बघितलं, मग गोव्यात आले, गोव्यात येऊन टेबलावर नाचले. आणि हे सगळं केल्यानंतर जे सरकार स्थापन केलं, एक जी लोकशाहीची पद्धत आपल्यापर्यंत आतापर्यंत राहिलेली आहे ती हीच होती की आमदारकीचा राजीनामा द्या, खासदारकीचा राजीनामा द्या, निवडणुका लढा, जिंकलं तर तुमचं. पण ते न करता पक्ष चोरला, पक्षाचं नाव चोरलं, पक्षाचं चिन्ह चोरलं, दोन्ही पक्षांचं तसं केलं आणि सरकार स्थापन केलं. हे घटना बाह्य नाही तर अजून काय आहे? जे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान आपल्याला लिहून दिलेलं आहे त्या संविधानाचा अपमान नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान नाही तर अजून काय आहे? लोकशाही चिरडण्याचा प्रयत्न नाही तर अजून काय आहे? आज आपण पाहत आहोत दोन वर्ष अडीच वर्ष तर होतील लवकरच, राज्यामध्ये एक सुद्धा निवडणूक घेण्याचा यांचा हिंमत नव्हती, प्रयत्न नव्हता. दीड वर्ष पुणा लोकसभा असेल, चंद्रपूर लोकसभा असेल, पोटनिवडणुका झाल्याच नाहीत, कारण हिंमतच नाही. जे चाळीस चोर पळून गेले, अलिबाबावर चाळीस चोर जे पळून गेले, नाही ऐकू नाही आलं, हीच घोषणा, हीच घोषणा. पण हे जे पळून गेले होते त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघात त्यांना उभं राहण्याची हिंमत देखील नव्हती, निवडणुकीला सामोरे जाण्याची हिंमत नव्हती. हेच काय, मुंबई असेल, ठाणे असेल, पुणे असेल, कल्याण डोंबिवली असेल, वसई विरार असेल, सोलापूर असेल, नागपूर असेल, कोल्हापूर असेल, तिथे प्रशासक बसवलेले आहेत, प्रशासकांच्या मार्फत लूट चालू आहे, पण तिथे स्थानिक लोकप्रतिनिधी, स्थानिक स्वराज्य संस्था इथे निवडणूक घेण्याची हिंमतच नव्हती, महानगरपालिका निवडणुका घेण्याची हिंमत नाही. पवार साहेब, ह्या तर मोठ्या निवडणुका झाल्या. मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये सेनेटची निवडणूक जी असते ती देखील मागच्या वर्षी जे घेणार होते पुढच्या महिन्यात घेऊ, पुढच्या महिन्यात घेऊ, निवडणूक प्रक्रिया सुरू झाली त्याला स्थगित केली, अजूनही ती सेनेटची निवडणूक घेतली त्यांनी, कदाचित झाली तर सप्टेंबरमध्ये होईल, नाहीतर ती देखील पुढे ढकलण्याचा हे प्रयत्न करत आहेत. कारण भीती यांच्या एवढ्या मनात बसलेली आहे की भीती ही नुसतं महाविकास आघाडीची नाही, तर भीती ही महाराष्ट्राच्या जनतेबद्दल त्यांच्या मनात बसलेली आहे. आज दोन वर्ष आपण पाहतोय आणि मी त्यांना हे सातत्याने सांगत आलेलो आहे, इंटरव्ह्यू मधून सांगत आलेलो आहे, कुठच्याही मंचावर गेलो तिथे सांगत असतो, विधान भवनात सांगत आलेलो आहे की चला हिंमत असेल तर निवडणुका घ्या. आज पण त्यांना सांगत आहे, आज कदाचित निवडणूक आयोगाची जी भाजपच्या कार्यालयातून निवडणूक आयोग चालतं त्यांची पत्रकार परिषद आहे, कदाचित झारखंड नाही, महाराष्ट्र नाही तर हरियाणा आणि जम्मू आणि काश्मीरच्या निवडणुका घेतील. आज मी तुम्हाला सांगत आहे, तुम्हाला तिथे बसण्याची नैतिक जबाबदारी नाही, राजीनामा द्या आणि निवडणुकीला सामोरी या, निवडणुकीला सामोरी या. जे सरकार अमान्य आहे महाराष्ट्राला, जे सरकार नापसंत आहे महाराष्ट्राला, जे सरकार नाकारलं गेलेलं आहे लोकसभेत असेल आणि दुसऱ्या निवडणुका घेण्याची हिंमत नाही तुमची, चला थोडी तरी शरम दाखवा, थोडी तरी लाज दाखवा, थोडी तरी हिंमत दाखवा आणि महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुका आज जाहीर करा. आज आमची लढण्याची तयारी आणि जिंकण्याची तयारी देखील आहे. पण एवढं जर तुम्ही चांगलं काम केलं असेल, बहिणींसाठी काहीतरी चांगलं काम केलं असेल, शेतकऱ्यांसाठी जेवढं चांगलं काम तुम्ही केलं असेल असं तुमच्या मनात असेल, कारण तुम्ही काम एवढं करता आणि होर्डिंग एवढे लावता, होर्डिंगवर जेवढी चांगली कामं आम्हाला दिसतात तेवढी खरोखर महाराष्ट्रात कामं झाली असतील तर आज पुन्हा एकदा मी तुम्हाला चॅलेंज देतोय, आज असेंब्ली डिसॉल्व्ह करा आणि निवडणुकीला सामोरी या. पण हिंमत नाही, प्रत्येक दिवस खेचायचा, प्रत्येक दिवस खेचायचा, कारण त्यांना माहिती आहे, महायुतीला माहिती आहे. आणि महायुती म्हणजे काय आहे? महायुतीमध्ये ना महा आहे ना युती आहे, कारण एकामेकांच्या फायलींवर तर सह्या होत नाहीयेत आणि महाराष्ट्रासाठी काही केलंच नाहीये. पण आज आपण पाहतोय की ह्या हे काही भाजप जे आहे, मिंदे सरकार आहे, त्यांच्यात हिंमत नाहीये आणि प्रत्येक दिवस तो आपला प्रत्येक दिवस लुटायचा, कारण त्यांना माहिती आहे की पुन्हा आयुष्यात महाराष्ट्रावर त्यांचं सरकार कधीही येणार नाही, महाराष्ट्र त्यांना येऊ देणार नाही आणि म्हणून महाराष्ट्राला जेवढा पैसा, प्रत्येक पैसा लुटू शकतो तेवढं लूट करायची. मुंबई महानगरपालिका असेल, पुणे महानगरपालिका असेल, ठाणे असेल, कल्याण डोंबिवली असेल, नागपूर असेल, सगळीकडचे जे काही घोटाळे आहेत ते आम्ही लोकांसमोर आणत आणत आहोत, सतत आणत राहिलेलो आहोत. गेल्या दोन वर्षात जी लूट झालेली आहे महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये, किती घोटाळे ह्या लोकांसमोर आणायचे. कधी कधी आता ते अधिकारी जे आम्हाला फायली देतात ते पण कंटाळले, ते बोलतात साहेब तुमचं सरकार लवकर आणा, किती फायली तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या.
पण आज आपण पाहतोय चाळीस चाळीस चोरांना नोकऱ्या मिळालेल्या आहेत, चाळीस चोरांना खोके मिळालेले आहेत. आज महाराष्ट्रातला तरुण जाणार तरी कुठे हा प्रश्न उपस्थित झालेला आहे.